मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून वाहतूक तब्बल 32 तासांनंतर पुन्हा सुरू झाली आहे. मार्गावर उलटलेल्या गॅस टँकरमुळे वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनानं आणि आपत्कालीन यंत्रणांनी 4 क्रेनच्या साहाय्यानं टँकर बाजूला करून हा मार्ग मोकळा केला. यामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक प्रवासी तासन तास अडकून पडल्यानं त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. टँकर हटवल्यानंतर रस्त्यावरची वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांनी विशेष व्यवस्था केली. सध्या वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येते. वाहन चालकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. थेट जाऊयात महामार्गावर, आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे उपस्थित आहेत. दिलीप, 32 तासानंतर आता नेमकी इथली परिस्थिती कशी आहे?
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर परवाला गॅस टँकर जो आहे तो आळोशी बोगद्याच्या तिथं पलटी झाला होता. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक जे आहे ते कोंडी झाली होती. काल तर जवळजवळ अख्खा दिवसभर जुन्या मुंबई पुणे हायवेवर असेल किंवा एक्सप्रेस हायवेवरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जे आहे ते जाम झाली होती. मात्र रात्री 1:30च्या सुमारास सर्व वाहतूक जे आहे ते सुरळीत करण्यात आली आहे. जो टँकर जो आहे जो पलटी झाला होता त्याच्यामधून गॅस गळती होत होती, त्यालाही उचलण्यात आलं आणि मुंबई पुणे हायवेवरती सर्व जे तीनही लेन आहे त्याही सर्व चालू झालेले आहे आणि जुन्या मुंबई पुणे हायवेवरील सर्व ट्रॅफिक जे आहे ते मोकळी झाले आहे. मात्र हे होत असताना जवळजवळ 32 तासानंतर वाहन चालकांनी हा मोकळा श्वास घेतलेला आहे. हे होत असताना आज जे आहे ते सकाळपासून सर्व वाहतूक जे आहे ते सुरळीत करण्यात आली आहे. मुंबई पुणे हायवे असेल किंवा जुना मुंबई पुणे हायवे असेल याच्यावरती सर्व वाहतूक जे आहे ते सुरळीत करण्यात आलेली आहे.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद दिलीप या संपूर्ण माहितीसाठी.
दिलीप कांबळे.
तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 32 तासानंतर आता वाहतूक सुरू झालेली आहे. गॅस टँकर 4 क्रेनच्या मदतीनं बाजूला केला आणि त्यानंतर इथली वाहतूक सुरळीत झाली. मात्र या 32 तासांदरम्यान जे जे लोक आपल्या वाहनांसह या महामार्गावर थांबलेले होते त्यांचे अक्षरशः हाल झालेत.